नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटते आपले केस जे आहेत अगदी सुंदर असावेत, परंतु प्रत्येक वेळी असे होते का हो? तर नाही. बऱ्याच वेळेस असे होते आपले केस अचानकपणे गळायला लागतात आणि गळायला लागले की अगदी निस्तेज होतात, अगदी रखरखीत होऊन अगदी शेपूट होऊन जाते. तसेच केसांमध्ये बऱ्याच वेळेस कोंडा देखील होतो आणि आता तर बघायलाच नको, अगदी लहान लहान मुलांचे केस देखील पांढरे व्हायला लागले आहेत आणि बऱ्याच जणांना डॅन्ड्रफच्या देखील समस्या आहेत. आणि जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर केसांची वाढ खुंटते, केस चिकट होतात आणि बऱ्याच वेळेस केसांमध्ये पुरळ देखील येते, म्हणजेच फंगल इन्फेक्शन वाढून अगदी टक्कल पडण्याची वेळ देखील यामुळे येते. तसेच आपण बघतो अगदी लहान लहान वयात देखील मुला मुलींचे केस अगदी तरुण वयात देखील पांढरे दिसायला लागले आहेत. तर अगदी अकाली पांढरे झालेले केस असो किंवा गळून गळून अगदी शेपूट झालेले असो अथवा डॅन्ड्रफ झालेले असो, अशा कुठल्याही समस्या असो, या संपूर्ण समस्यांपासून सुटका करून केस अगदी सुंदर, लांबसडक, कोंडारहित, डॅन्ड्रफरहित व झुपकेदार करून देणारा व अकाली पांढऱ्या झालेल्या केसांपासून सुटका करून देणारा असा अगदी नॅचरल व्हिडिओ आज मी घेऊन आले आहे. यामुळे 100% आपल्या केसांच्या समस्या निघूनच जाणार आहेत. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर यासाठी आपण येथे कढीपत्ता घेतला आहे, तसेच 2 लिंबू घ्यायचे आहेत आणि येथे मी तुळशीची पाने घेतली आहेत व जी आपण शंकरांना वाहतो ती बेलाची 3 पाने घेतली आहेत. यामुळे आपल्या केसांमधील उष्णता ओढून काढली जाते आणि डोके देखील शांत राहते, म्हणून येथे आपण बेलाच्या पानांचा वापर करत आहोत. तसेच येथे मी आवळा घेतला आहे. हे संपूर्ण जे पाने आहेत हे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत व ही कोरडी करून घेतली आहेत. आता आपण जो आवळा आहे ना हा देखील याप्रमाणे कापून घेणार आहोत आणि यामधील जे बिया आहेत ना हे काढून घ्यायचे आहेत. चारही आवळे कट करून घ्या. याप्रमाणे मी इथे आवळ्याचे काप करून घेतले आहेत. आता आपण जे 2 लिंबू घेतले आहेत ना या लिंबूचे देखील याप्रमाणेच काप करून घेणार आहोत. छोटे छोटे तुकडे करून घ्या. याच्या बिया ज्या आहेत ह्या काढून घ्यायच्या आहेत. आणि येथे मी कोरपड घेतले आहे. कोरपड देखील मी येथे स्वच्छ धुवून घेतले आहे. स्वच्छ धुतलेली कोरपड देखील याप्रमाणे कट करून घ्या.
येथे मी पाव वाटी भरून मोहरी घेतली आहे. येथे आपण मोहरीचे तेल न वापरता मोहरीचाच वापर करणार आहोत, कारण अगदी मोहरी जर आपण वापरली ना तर याचा आपल्या केसांना जास्त फायदा होतो. जितकी आपण मोहरी घेतली तितकीच येथे मी मेथी घेतली आहे, म्हणजेच मेथीदाणे. मेथीदाणे आपण यामध्ये टाकणार आहोत आणि हे दोन्ही पदार्थ थोडेसे बारीक करून घ्या. आता आपण यामध्ये जे पदार्थ आहेत ना, हे संपूर्ण जे पदार्थ आहेत हे देखील बारीक करून घेणार आहोत. संपूर्ण पदार्थ लिंबू, आवळा सर्व आपण एकत्रितपणे बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे आपण छान वाटण तयार करून घेतले आहे. व येथे मी एक लोखंडाची कढई घेतली आहे. या लोखंडाच्या पात्रामध्ये आपण 1 लिटर खोबरेल तेल टाकणार आहोत. या तेलामध्ये हे जे मिश्रण आपण घेतले आहे हे मिश्रण संपूर्ण टाकून द्या आणि हे जे तेल आहे ना, हे तेल अगदी मंद आचेवर छान आपण गरम करायला ठेवणार आहोत. हे करताना आपण जर मंद आचेवर केले ना तर या पदार्थांचा अर्क जो आहे हा छान या तेलामध्ये उतरतो आणि म्हणूनच याचा आपल्याला 100% फायदा होतो. आणि बऱ्याच वेळेस आपल्याला हे तेल कसे तयार झाले, कधी तयार होईल हे लक्षात येत नाही. यासाठी यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून कोरडी करून टाकून द्या. ही जोपर्यंत पूर्णपणे कडक होत नाहीत तोपर्यंत आपले तेल झाले नाही हे आपल्याला यावरून समजते. हे बघा, मंद आचेवर हे छान उकळत आहे. याप्रमाणे याला उकळी आली की जे आपण हे वाटण तयार करून ठेवले आहे हे देखील यामध्ये टाकून द्या. याला उकळी आल्यानंतरच हे टाकायचे आहे, नाहीतर पहिले टाकले ना तर हे ड्राय असल्यामुळे हे जळून जाते. म्हणून याला उकळी आल्यानंतर हे टाका, म्हणजे हे जळणार देखील नाही आणि या पदार्थांचा अर्क छान यामध्ये उतरेल देखील. मध्ये मध्ये याला याप्रमाणे हलवत राहा, म्हणजे हे छान होते. याचा संपूर्ण अर्क या तेलामध्ये छान उतरला जातो.
हे बघा, मंद आचेवर उकळून हे छान तयार झाले आहे. आता आपण हे तयार कसे झाले, हे पूर्ण अर्क यामध्ये उतरले की नाही हे बघणार आहोत. यामधील जो कढीपत्ता असतो ना, हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, जो आपण कढीपत्ता अखंड टाकला होता तो कढीपत्ता घ्यायचा आहे. हे बघा, हा पूर्ण वाळला आहे, म्हणजेच यातून आवाज देखील येत आहे. याप्रमाणे कढीपत्ता कडक झाला की समजावे की आपले तेल छान तयार झाले आहे. आता आपण हे असेच गॅस बंद करून ठेवणार आहोत, म्हणजे या पात्राचा अर्क देखील यामध्ये छान उतरतो. जोपर्यंत हे पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत हे असेच राहू द्या, किंवा तुम्ही हे रात्रभर असेच झाकून ठेवले तरी देखील चालेल. हे पूर्णपणे थंड झाले की आपण एका पात्रामध्ये गाळून घेणार आहोत आणि तयार झालेले तेल एका बॉटलमध्ये भरून ठेवा. ज्या वेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस आपण या तेलाचा वापर करू शकतो. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या तेलाने मसाज करा. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी देखील मसाज करू शकतात किंवा आंघोळीच्या आधी या तेलाने छान मसाज करून घ्या. मसाज करताना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना छान तेलाने मसाज करून नंतर ज्या प्रोडक्टने तुम्ही केस धुतात त्या प्रोडक्टने केस धुवायचे आहेत. अवघ्या 1 ते 2 वेळेसच्या वापरातच केस गळती थांबेल. आणि कंटिन्यू जर तुम्ही या तेलाचा वापर केला ना तर दुसरे तिसरे काहीही करण्याची गरज भासणार नाही, इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.